काय नाव आहे तुझं?
साक्षी.
साक्षी ताई, कितवीला आहे तू?
नववी.
नववीला आहे. किती अंडे न्यावं लागतं दररोज?
दररोज दोन दोन चार चार हांडे न्यावा लागत.
पाणी वडीत कोण?
आम्हीच वाढितो.
तूच वडीते पाणी.
हो.
आता हे 10 परसातून पाणी काढायचं आहे, जमत का तुला?
तकलीफ होती, जमत पण.
हा ना. हा ताई, तू कितवीला आहे ग?
दुसरीला.
दुसरीला आहे. किती किती पाणी नेते तू?
एक हांडा.
ओ बापरे, बघा इतकी इतकी लहान आहे ही ताई आणि ही एक हांडा पाणी नेते. दीदी, तुझं नाव सांग.
अलका.
अलका, पूर्ण नाव सांग.
अलका चंद्रभान मोरे.
हा ताई, तू किती हांडे नेते?
हांडण कळशी.
सकाळपासून किती वेळा यावं लागत?
गम दोन टाइम.
2 टाइम येते, म्हणजे पूर्ण वेळ जवळजवळ सकाळ संध्याकाळ पाण्याचंच काय. आता हे किती दिवस करावं लागतं असं?
असं चालूच आहे. पाऊस पडत नाही तवर.
पाऊस पडत नाही तोपर्यंत हेच, म्हणजे सुट्टी गेली वाया.
गेली.
हा, मग अभ्यासही करता येत नाही, काहीच नाही. घरी काय एक आलं एक बे एक बे, दररोज पाणी नाही का?
पाण्यामुळे अभ्यास नाही करता येत आम्हाला.
बरोबर ना? दरवर्षी हाच प्रॉब्लेम आहे का याच वर्षी आहे?
दरवर्षी आहे.
बरोबर ना? तिथपर्यंत पाणी येतच नाही.
नाही.
आता नुसतं पिण्याचं पाणी का बाकी वापरायचं पाणी पण?
पिण्याचंच पाणी.
पिण्याचंच पाणी, वापरायला पण पाणी न्यावं लागत असं नाही इथूनच?
हा.
बरोबर ना? ही बघा, तुम्ही या ठिकाणी समस्या बघू शकता. या ठिकाणी हांड्यावर हांडे भरलेले, 3-3 हांडे, 2-2 हांडे, आणि या महिला या ठिकाणी आहे. या आपण यांच्याशी चर्चा पण केली आहे. या ठिकाणी बघू शकता, फार यांची हालापेष्टा चालू आहे या ठिकाणी. या प्रातिनिधिक स्वरूपात आहेत महिला. मला वाटतं सर्वच महिला या ठिकाणी येतात ना?
हा, सर्वच येत्या.
म्हणजे त्या त्या ठिकाणी आदिवासी विभागातल्या ज्यांच्याकडे विहीर नाही, काही सोय नाही, त्या सगळ्या इथं येतात.
हा, सगळ्या इथंच येत्या.
लांब दूरवर अंतर आहे, तुम्ही बघू शकता. आता हे जवळजवळ 2 किलोमीटरचं अंतर आहे आणि पायपीट काय सरळ नाही आहे, बांध ओलांडून वर जाऊन खाली ये, अशा टाईपचा रस्ता आहे. आणि अतिशय ढेकळातून हे पायवाट काढत या ठिकाणी जातात आणि यांची समस्या आहे, बघू शकता. या ठिकाणी पाणी या ठिकाणी यांनी भरलं आहे आणि ही अहोरात्र ही समस्या आहे की पाणी उद्या मिळेल का नाही, नाही का? आज आपण प्रगतीचे भरपूर स्वप्न बघितले जातात की सगळ्या घरामध्ये पाणी आहे आणि सगळ्या घरामध्ये वीज आहे, परंतु पाण्याची जी समस्या आहे या ठिकाणी अजूनही मिटलेली नाही. तहानग्रस्त या ठिकाणी अजूनही गावाच्या गावा आहे, वस्त्या आहेत. याचं हे बोलकं चित्र आहे. किती टाके आहे पाण्याचे आपल्या इथं?
4.
4 टाके आहे ना? पाणी येतं का?
हसू नको.
पाणी नाही येत.